नमस्कार मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आमच्या एक खास मित्रांच्या मुलीचा Birthday आणि त्या मुलीचं नाव आहे खुशी. 7 वर्षापूर्वी त्यांच्या घरात खुशी जन्माला आली आणि त्यांच्या घरात खुशीच खुशी झाली. अशा या खुशीचा आजचा 7वा Birthday. तर आम्ही आज celebration साठी आलोय आणि भरपूर पाहुणे मंडळी आलेले. तर आता Birthday ला सुरुवात होते. तर भेटूयात खुशीच्या वडिलांना. मित्रांनो, हे आहेत अमोल पाटील आणि त्या त्यांच्या सौभाग्यवती मिसेस पाटील आणि ही त्यांची लाडकी खुशी. ह्या खुशीच्या येण्याने त्यांच्या घरामध्ये संपूर्ण आनंदाचं वातावरण झालं. तशापासून आज 7वा Birthday तिचा आज आलेला आहे. मित्रांनो, त्यांनी Birthday चं celebration चं जे नियोजन केले ते अतिशय छान प्रकारे केले. तर समोर बघू शकता इथे Birthday म्हणजे इथे cake कापणार डेकोरेशन इथे केलेलं आहे. आणि खुशीचा 7वा Birthday असल्यामुळे इथे बघा 2 cake, एक बटरफ्लाय आणि सेवनचा एक, असे 2 cake त्यांनी घरीच बनवलेत आणि सगळ्यांना जेवणाचा पण प्रोग्राम ठेवलेला आहे. तर याबरोबर त्यांनी कोणते कोणते मेनू बनवले ते आपण बघूया. हा बघा जिरा राईस, इकडे कांदा कापून ठेवलाय, इकडे लिंबू आणि हे सलाड आहे, काकडी वगैरे.
हे बघा, प्यायचं पाणी आहे. हा प्यायचा टोप, पाण्याचा टोप आहे. आपण याच्यात पाणी त्यांना पाजणार लोकांना.
ते प्रॉपर जळगावचेच आणि त्यांच्या जळगावला शेवभाजी खूपच फेमस आहे. तर त्यांनी बघा जळगावची झणझणीत अशी शेवभाजी बनवलेली आहे. बघा छान प्रकारे तर्री आलेली आहे. आणि असा हा त्यांनी स्वयंपाकाचा मेनू बनवलेला आहे. चपाती, भात, जिरा राईस आणि शेवभाजी असा त्यांचा जेवणाचा मेनू आहे. तर चला आता Birthday सेलिब्रेट करायचा आहे, तर आपण जाऊयात हॉलमध्ये.
बाळा हाय करा. बोला.
हे आमचे आहेत मित्रमंडळी. हे प्रवीण भाऊ, हे निलेश साहेब, अमोल भाऊ, बबलू भाई, दया भाऊ, सुशांत दादा, हे आमचे अमोल भाऊ आणि ते तिकडे पाहुणे, मला त्यांचं नाव नाही माहिती.
ए चार्विक. अहा.
बसा, करू दे ना.
आपल्या इकडे cake कापायच्या अगोदर ज्या मुलीचा किंवा मुलाचा Birthday असेल किंवा इतर कोणाचाही Birthday असला की सर्वप्रथम त्या व्यक्तीचं किंवा मुलाचं मुलीचं औक्षण करत असतात आणि त्याला मिठाई भरून त्याचं तोंड गोड करत असतात आणि त्याच्यानंतर मग cake कटिंग केला जातो. तर असंच औक्षण सध्या चालू आहे.
ओ चार्विकला बघ ना. मावशी,
Birthday celebration झालं आहे आणि आता देतात एक गिफ्ट सर्वजण. आणि दुसरीकडे दुसऱ्या हॉलमध्ये जेवणाची पण पंगत सुरू आहे आणि हे बघा जेवणाची पंगत, सर्वजण जेवायला बसलेत. जे पाहुणे मंडळी आले त्याच्यात मी पण आहे. आणि खरंच खानदेशी पद्धतीची अतिशय सुंदर अशी त्यांनी शेवभाजी बनवलेली आहे आणि जेवण तर आम्हाला खूप आवडलं. सर्वजण पोट भरून जेवण केलं आम्ही. जे आमचे निलेश गोल आहेत जेवण वाढायला मदत करताना.
जा तुम्ही वाढवा, जा ना.
हे बघा, यांना जास्त जेवण आवडले म्हणून स्माईल करतात ते. आणि आम्ही आणलेलं तिला खुशीसाठी एक स्पेशल गिफ्ट. आणि हा आमचा ग्रुप आणि सर्वजणांनी तिला गिफ्ट दिलं.
इकडे बघा.
हा महिलांचा ग्रुप आणि तिला अतिशय खूप आवडले ते गिफ्ट आम्ही आणलेलं आणि एकदम खुशी, एकदम खुशीमध्ये. आणि अशा प्रकारे खुशीचा Birthday मोठ्या आनंदात साजरा झाला आणि आता सगळेजण चालले घरी.
एक एक जण बाहेर चला. अशा प्रकारे जा, thank you आल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
खुशीचा Birthday पार पडलेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
निघा आपल्या घरी, आता टाइम झाला.
भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.